नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात सुरेश खडसे हा तरुण राहत होता. सुरेश याचा बेकरीचा धंदा होता. सुरेश याचा बेकरीचा धंदा गावातच असून छानपैकी चालत होता. सुरेश याचे लग्न 2018मध्ये झाले होते. काही वर्षातच त्याचे मीना नावाच्या तरुणीसोबत लग्न झाले. लग्न झाल्यानंतर दोघांचा सुखी संसार सुरू झाला. मात्र मीनाचे जसे पाहिले तसे सासू सासऱ्यासोबत पटत नव्हते. तिचे सतत नेहमी सासू सासऱ्यांसोबत भांडण होत असे. थोड्या थोड्या गोष्टीवरून त्यांच्यामध्ये खटके उडत होते. सुरेश हा दोघांच्याही मधात काहीच बोलत नव्हता. त्याने पत्नी मीनाला अनेक वेळा समजावले, मात्र मीनावर काहीच फरक पडला नाही. त्यांचे दररोजचे भांडणे घरात सुरूच होते. अशातच त्यांच्या लग्नाला आता एक वर्ष झाले होते. यातच तिला बाळ झाला. त्यामुळे सासू सासऱ्यांना वाटायचे की आता तरी मीना आपल्यासोबत भांडण करणार नाही, सगळे काही ठीक होईल. मात्र मीनाच्या स्वभावात काहीच फरक पडला नाही. मूल झाल्यानंतर आधीसारखीच भांडण करत राहिली आणि थोड्या थोड्या भांडणामुळे ती आपल्या माहेरी निघून जायची. मीनाचे आता हे नेहमीचे झाले होते. भांडण झाले की माहेरी निघून जायची आणि परत यायची. सासू सासऱ्यांना कळत नव्हते की ही मीना आपल्यासोबत नेहमी का भांडत आहे. मात्र काही दिवसांनी सासू सासऱ्यांच्या लक्षात आले की मीनाच्या मनात काय चाललेलं आहे. पत्नी मीनाला सासू सासरे नको होते. तिला फक्त नवरा आणि मुलगा आणि ती असे तिघेच जणे हवे होते. तिला परिवारात राहायचे नव्हते. तिला पतीला घेऊन वेगळे राहायचे होते. त्यामुळे ती सतत भांडणे करत होती. ती पतीला नेहमी म्हणायची, आपण वेगळे राहूया. मात्र पती सुरेश हा कधी तिचा ऐकायचा नाही. सुरेश याला आईवडिलांना सोडून वेगळे राहायचे नव्हते. लग्नाला एकच वर्ष झाले होते. सुरेश याचा बेकरीचा व्यवसाय होता. व्यवसायामध्ये कधीही चढ उतार होत असते. सुरेश याला वाटायचे पत्नीचे ऐकले आणि वेगळे राहिले तर खर्च वाढेल, त्यामुळे पैसा खेळता राहणार नाही, असे विचार सुरेश करत होता. मात्र पत्नी मीना ही सुरेशला समजून घेत नव्हती. तिला सासू सासऱ्यासोबत अजिबात राहायचे नव्हते. पती मीनाला वाटायचे पतीने आपलं ऐकलं पाहिजे, पतीने आपल्या मनासारखं केलं पाहिजे. मात्र सुरेश हा सगळ्या गोष्टीचा विचार करत होता. त्याला आईवडिलांशी व पत्नीशी प्रेमाने वागायचे होते. त्याला परिवाराला सोडून वेगळे राहायचे नव्हते. या गोष्टीचा राग मीनाला येत होता. पती आपलं काहीच ऐकत नाही असे मीनाला वाटायचे. त्यामुळे आता घरात सतत भांडणे होऊ लागले. आधी जसे भांडणे होत होते तसे आता पण सुरू झाले. मीना ही जिद्दी होती. तिला वेगळे राहायचेच होते. एक दिवस पुन्हा त्यांच्यामध्ये कडाक्याचे भांडण झाले. भांडण झाल्यानंतर मीनाने आपल्या मुलाला घेतले आणि माहेरी निघून गेली. मीना ही मुलाला घेऊन माहेरी राहत होती. तिला राहायला आता बरेच दिवस झाले होते. पती आपलं ऐकत नाही यामुळे ती बरेच दिवस माहेरीच राहिली. मात्र सुरेश याला पत्नीची आठवण यायला लागली. त्यामुळे तो मुलाला व पत्नीला भेटायला गावाला गेला. तिथे गेल्यानंतर त्याने डोळ्याने बघितले की ही मीना ही इथे आनंदात राहत आहे.
त्याने पत्नीला चालण्यास विनंती केली. तेव्हा मीनाने स्पष्ट सांगितले की माहेरी मी येणार नाही. तुम्ही जर वेगळे रूम करून राहत असाल तरच मी माहेरी येईल. हे ऐकून सुरेशला काय करावे काही सुचत नव्हते. तो निराश मनाने गावाला परत आला. त्याने घरच्यांशी बोलणं केलं आणि बाजूलाच एक फ्लॅट किरायाने घेतला आणि पत्नीला व मुलाला बोलवून घेतले. मीनाच्या चेहऱ्यावर नवीन घरात राहण्याचा आनंद वेगळाच स्पष्ट दिसत होता. सासू सासऱ्या लोकांच्या त्रासापासून तिला मुक्ती मिळाली याचा आनंद मीनाला झाला होता. आता आपला संसार चांगल्यापैकी फुलवावे असे तिला वाटायचे. आता त्यांना नवीन फ्लॅटमध्ये राहायला 2-3 महिने झाले होते. मीना आता आपल्या मनाची मालकीण झाली होती. त्यामुळे जेव्हा तिची इच्छा झाली तेव्हा तेव्हा ती माहेरी जायची आणि परत यायची. वेगळे राहायला 3 महिन्याचा काळ लोटून गेला होता. कसे तरी आनंदात दिवस गेले होते. आणि नंतर पुन्हा तोच प्रसंग सुरू झाला. तिने पती सुरेश याच्यासोबत भांडायला सुरुवात केली. सुरेश आणि मीनाचे किरकोळ भांडण असायचे, पण यामुळे घरातील वातावरण तणावपूर्ण झाले होते. मीना ही वेगळे राहिल्यानंतरही पतीसोबत भांडण करून माहेरी निघून जायची आणि मीनाचा राग शांत झाला की पुन्हा सासरी यायची, असे तिचे आता नेहमीचे झाले होते. 2 जानेवारी 2025चा दिवस. संध्याकाळ झाली होती. मीना ही तिच्या कामात व्यस्त होती. सुरेश हा बेकरीचे दुकान बंद करून घरी आला होता. मीना माहेरवरून त्याच दिवशी सासरी आली होती. पत्नी आली आहे याचा आनंद सुरेशला झाला होता. दुकान बंद करून घरी आल्यानंतर त्याने पत्नीला एक नजर एकटक बघितले. त्याला वाटले पत्नीच्या मनातला राग आता गेलेला आहे. दोघांनीही रात्री जेवण केले आणि झोपी गेले. सुरेश मध्यरात्री उठला. पत्नी माहेरी बरेच दिवस राहिल्यामुळे त्याला शरीर संबंधाची आठवण आली. सुरेश याने पत्नी मीनाला उठविले. मात्र ती अजूनही रागात होती. तिने शरीर संबंध करण्यास नकार दिला. त्यामुळे सुरेश याला खूप राग आला. तो तिच्यावर तुटून पडला. पत्नी आपल्याला सुख देत नाही याचा राग त्याला आला. मीनाचे बोलणे सुरू होणार एवढ्यातच त्याने लगेचच तिचा गळा दाबला. गळा दाबल्यामुळे मीनाच्या तोंडून आवाज निघाले नाही. काही वेळात तिची हालचाल बंद झाली. पत्नीची हालचाल बंद होताच त्याने विशाल खडसे नावाच्या तरुणाला फोन केला आणि सर्व सांगून दिले. त्यामुळे विशाल हा सुरेशच्या लहान भावाला घेऊन त्याच्या घरी गेला आणि दरवाजा ठोठावला. दार उघडले गेले. आत गेले असता मीना ही निश्चित पडून होती. तिला लगेच करार रुग्णालयात आणले. मात्र तेथील डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. त्यानुसार विशाल खडसे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आणि पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मीनाचा मृतदेह ताब्यात घेतला आणि सुरेश याला अटक केली. हसता खेळता संसार उद्ध्वस्त झाला. दोघांनीही एकमेकांना समजून घेतले असते तर ही घटना झाली नसती, अनर्थ टळला असता. आता त्या 1.5 वर्षाच्या मुलाचे काय? तो मुलगा आता अनाथ झालेला आहे. तुम्हाला या घटनेमध्ये काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.